मनोर येथील लालबहादूर शास्त्री हायस्कूल व चाफेकर कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक संजय लक्ष्मण लोहार यांचे काल 4 फेब्रुवारी रोजी दुःखद निधन झाले. त्यांना काल दुपारी 1 वाजेच्या दरम्यान हृदयविकाराचा झटका आल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला अशी माहिती आहे. लालबहादूर शास्त्री हायस्कूलचे शिक्षक शिक्षक म्हणून अशी ओळख असलेले संजय लोहार सर हे लोहार सर या नावानेच ओळखले जात होते. शांत, संयमी, अनुकूलता, आदर असे अनेक गुण लोहार सर यांच्यामध्ये होते. त्यांनी आपल्या ज्ञानाद्वारे व शिकवण्याद्वारे विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली व अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी घडविले आहेत. एक उत्कृष्ट शिक्षक व एक प्रभावी व्यक्तिमत्व हरपल्याने शाळेतील शिक्षकांमध्ये व शिक्षण क्षेत्रावर शोककळा पसरली आहे. तर अनेकांना या बातमीनं मोठा धक्का बसला आहे. तर शिक्षक हेच खरे आपले गुरु आणि शिक्षक हा विद्यार्थ्यांचा निर्माता असतो. मात्र तोच निर्माता आज जग सोडून गेल्यानं, त्यांच्या जाण्यानं विद्यार्थी व आजी माजी विद्यार्थ्यांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. आपल्या आत्म्याच्या उर्मीतून ज्ञानदानाचे कार्य करणारे लोहार सर यांची भूमिका म्हणजे भावी पिढीला आकार देणारी अशी महत्त्वाची त्यांची भूमिका होती. तर लोहार सर यांच्या आत्म्याला शांती मिळो आणि त्यांच्या परिवाराला या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो, हीच प्रार्थना.